कोण्या गावचे होते?
वडरवाडी.
वडरवाडीचेच होते हे बी. मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे, बघून घ्या. दाताला कशात?
सांग दाताचे.
कोणता दोन आहे? हे दोन दात आहे, ते चार दात आहे, बघून घ्या. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये हातात गोरे. वडा पुढे वडा. मामा, कामाला लावलेत काय?
हा.
कशा कशाला?
आंबोर, पाळी, वखर, कुळे काही हाना.
बर बर, सगळ्या कामाची खात्री दिली, बघून घ्या. दोन दात चार दात मध्ये हात. दादा, काय किंमत ठेवली? उभा.
1,40,000.
1,40,000 म्हणाले. किंमत जरा जास्त व्हायली कर भैया. हा, होतील कमी रमी, बघून घ्या. मोबाईल नंबर सांग भैया. 9356233542. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? खात्री सगळी देणार, मारा बस्या घुऱ्या झुल्या सगळीच. हा, कामाला लावून पैसे. हा, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, लोहा बैल बाजारमध्ये लाईव्ह सौदा चालू आहे. दादा, काय किंमत ठेवली? ए, किंमत काय ठेवली?
1.35.
कसं मागाले?
1.12ला मागाले.
1.12 मागाले, 1,35,000 सांगाले. तर कुठं आल्या तुम्ही?
1.15 मध्ये आहे.
होतेच की मग आता. बघून घ्या मित्रांनो. येऊ द्या की, काय त्याला काय नको म्हणालो काय मी. ते काय बाई माणूस ना हो, काय न लाजायला.
सौदा करायचं त्याला असं का करायला?
ए, दाताला कशा आता?
आणि मी जाऊन
ए यार, करून टाक की बाहेर.
गोरे एक एक नाही 85,000ला. कोणता आहे गोरे? सारे गोरे देतो ते. सकाळपासून मागायला ते.
मागणारेच घेतात रे दादा, झटणारेच घेतात. देऊन टाकू.
एक एक गोरे 85,000 रुपयाला, रुपया कमी इकडं. ये पडायला देतो.
मोबाईल नंबर सांग चल. तुला झाला नाही सौदा, आता ऑनलाईन आलं तर विक.
95.
हा, 95.
9909.
9909.
2973.
हा.
2973.
2973. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी करतोस की. अरे, इथं गिरायक येऊन 500 बरं बरं बरं.
नाही मला गिऱ्हाईकाला.
कुठला होय गोरा? हा, गोलेगाव केरबा केंद्रे सरपंच दोस्त हो आपला ते तुमचा सरपंच. दाताला कसा आहे दादा? अवदात गोरा टॉप क्वालिटीमध्ये एकच आणल्या बाबा. काय किंमत ठेवली याची? 60,000 रुपये सांगाले. वडा भर पुढे बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं गोरा आहे. पाठी मागून समोरून बघून घ्या. का चौक करायला आलं नाही बाजारला कवाय? आणा अलीकडे आणा. चोपालाय जरा. कामाला लावल्या मामा? कोण्या कोण्या? सगळ्या कामाची खात्री द्यायला तर. काय म्हणल्या किंमत?
60,000.
किंमत जरा जास्त व्हायली, जमून देता की?
हां.
हा, मोबाईल नंबर सांगा.
9356.
9356.
4744.
4744 60. यात देखभाल कोण करते? आज अलीकडे या. चारा पाणी तुम्ही करता की आजा? गोऱ्याजवळ या खेळ माईला तुमच्या आम्ही प्रसिद्धी करावं म्हणाले आणि तुम्ही लाज आल्या झालं. इकडे बघा.
लाज आहे ना.
कधीपासून आहे तुमच्यापाशी?
एक वर्ष.
एक वर्ष झालं वासरू याच्या जवळ. याचा जोडीदार घरी आहे. हे एकच दे. हा.
बांडा आहे.
भांड आहे, हे तांबडा आहे. आता पैसे येतील, काय अडचण असली म्हणून आणले समजा. एकदम चांगल्या क्वालिटीचा गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. दादा, मोबाईल नंबर सांग.
9356.
9356.
4744.
4744 60. कमी रमी होतील की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर? खात्री पूर्ण, माऱ्या बशा झुऱ्या घुऱ्या सगळे सगळे.
12 बटे आपल्या कुठल्या?
12 बट्टे आपली. मी टेळकीचा मग.
टेळके.
जांभळा जोड.
सावळेश्वर.
सोडा. सावळेश्वरचे जांभळे जोडी आहे. दाताला?
दाताला जुटलेत.
जुटलेत. कामाचे पक्के?
कामाचे पक्के.
थोडा लहान मोठा आहे काय?
थोडं लहान मोठा आहे.
काय किंमत ठेवली याची?
1,05,000.
1,05,000. किंमत जरा जास्त व्हायली मामा.
काय नाही, बरोबर आहे.
नाही व्हायला जास्त. आता तुम्ही बरोबर आहे म्हणला. अरे आलं गिरायक ते द्या. वडा पुढे वडा.
पुढे वडा, वडा पुढे.
सावळेश्वरचे होत म्हणे, बघून घ्या. लई फरक आहे हो दोन्हीमध्ये. येऊ द्या, वापस येऊ द्या. एक बलवान आहे, एक थोडा केव्हात लहान आहे. तिकडेच उभं करतात काय ते? येऊ द्या.
कामाला लय झोडपिल्या वाटायला, पाय उचलून विचार करून टाकाले ते. बरं बरं बरं, कामाला उधळतात. बरं बरं, लईच पक्के दिसायले. बघून घ्या मित्रांनो, 1,05,000 किंमत सांगाले. जांभळ्या कलरवर हात, सारख्या शिंगा भाशिंगाला चांगला आहे, थोडं उंचीमध्ये लहान मोठा आहे. मामा, कोणतं गाव म्हणले? सावळेश्वर. चला, मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
200 200.
200.
975.
975. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी हा देसाल जमून कामाच्या खात्रीनं.
हो.
रुपार पैसे कामाला लावून.
हो हो.
हा, भरोशानं. बर बर. जोडी.
ते सावळेश्वर.
सावळेश्वरच्या पलीकडे एक जोड, हे एक जोड आहे मित्रांनो. एकाच धन्याचे हो दोन्ही बी?
हा, एकाच धान्याचे होता.
बर. बेपारी आहे की शेतकरी? हा बर. वडापुडी घेतलेले होत, घरचे होत?
आणलेले होते.
आणलेले होत. काय किंमत ठेवली दादा? 1,90,000 सांगाले. सारख्या क्वालिटीमध्ये हात, कुट्ट्या गिट्ट्याला तांबड्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. रंगाभाशिंगाला सारखे असलेले टॉप क्वालिटीचा जोड आहे. उभा करा. कामाची फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी सगळी टोटल.
माऱ्या बस्या घुऱ्या झुल्या सगळं बारा बट्टा.
हो, सगळी गॅरंटी, सगळी सगळी गॅरंटी.
हा बरं, सांगा मोबाईल नंबर.
99 23 21.
99 23 21.
57 49.
57 49. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
कमी रमी होतात.
तसंच धरा. बघून घ्या मित्रांनो, दाताला आदत हात आहे, हरण्या कलरमध्ये आदत आहे.
हा दादा.
ह्यानं पाळलाय, त्यानं पाडायचं राहिलंय. बघून घ्या. काय किंमत ठेवली? ओय, किंमत काय ठेवली? 31. कसं व्हायलाय सौदा, व्हायला का?
सौदा चालू आहे.
केवढ्याला मागितले
मागा एक 10 एक 15.
मामा? झाले काय? बघून घ्या मित्रांनो, सारख्या क्वालिटीमध्ये गोरे हात
नाही नाही नाही, तू करता माणूस, तुला माहित आहे.
आहे.
मी पहिले घ्यालो का माय पापडा?
मी मध्ये त्याला सौदा करतो म्हणजे.
आता काय तुमच्या ह्याला जबानीला मान्य नाही मला आता काय
कसे मागितले? हा, हे कसे मागितले?
1.15ला मागायला.
1.15ला महाग आले. बघून घ्या.
नाही तू भांडणं करते माझ्या संग, भांडणं करते माहिती आहे ना, भांडणं करते.
1.15ला मागून देईना आले. बघून घ्या.
सोनं आहे बघा, लाईन लावून
मामा, किती मध्ये राहिले?
बरंच राहिले.
बरं राहिले, फरक भरपूर आहे.
हो,
बरं, कामाला धरलेत का?
कामाला लावून देतो, मग द्या पैसे.
बर बर,
हा.
चुकलेला चुका चाटणारी अवलाद नाही आमची.
बघून घ्या, लाईव्ह सौदा व्हायला.
हा? सोडून द्या होते.
नाही मागायचं. नाही हो.
नाही ते बरं मला बैल द्यायची नाही, जाऊ द्या.
नाही, ते नाही दिलं.
जाऊ द्या, मला बैल द्यायची नाही.
हा भाऊ.
हा हा.
घ्या की बराबर, तुम्ही काय बार काय करा.
हा, बाहेर काय करायले?
चार वाजता माझं मा, ए माझं मा, माझं मा,
थोडेच राहिले, लावू द्या नाही.
माझं मा.
हे केवढं आता काय
त्यांच्या मनाला मान्य दिले आम्ही. आम्हाला बोलताय.
नाही, चांगलं झालंय, करून टाका बरं.
किंमत सांगा की.
शब्द बोललो का?
वासर कसे?
शब्द बोललो नाही वरी.
1.15 लाख आम्हाला घ्यायचे नाहीत, काही घ्यायचं नाही, काही नाही.
शब्द बोललो नाही वरी मी.
तिथं मग इकडे गेले तरी गेले.
हा, जाऊ दे, जाऊ द्या. हा हा, दे ना. ए, दे ना, दे ना.
तुम्ही द्या मला, मी काय बोललोय?
हा हा, नाव सोडून बोला, दे ना.
हे
द्यायचे नाही.
उजव्या हातात घे.
ओय.
यांच्याकडे द्या की. तुला घ्यायला उजव्या हातात आणून देतो, तू चल उद्या चांगला.
एक मिनिट.
काय नाही घरात नाही.
मग भाव काय सांगितलं बरेचा?
मग मी सांगालो ना, द्यायची नाही त्याच्या खाली.
तुम्ही आणला बाजार काय बैल? आठ म्हणलं की याचे आणि पाच म्हणलं की त्याला द्यायचे नाही.
हा हा, त्याला सांगितले की तू कशाला नाचवाल्या?
हे झाली का रीत? किती मग झाली का रीत?
काय दुसरं हजार 2000 आगाव देऊन घेऊन जाते, तुमचं कसं असणार आहे?
मग होय.
सोडाव काय जनावर आहे.
नाही बघायला काय
नका नका नका.
काय झालं आता?
कट नका.
कशात रुकाले? थांबा की.
नाही नाही, त्याची खुशी बाबा, त्याची खुशी.
गणेशदा, गणेशदा, आठ येईना म्हणले ते पाच माघारी.
15 मला वाटत. 11 म्हणले का? 11.
गिराईक कुराटवाले.
हो द्या किसन मा.
तुम्ही सरका की जरा शिक, बघू द्या बैल, बघू द्या.
सरका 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 सरका. हो द्या कुरात. मला कुरात करू नका ना.
सारख्या रंगा भाशिंगात गोरे हात मित्रांनो, बघून घ्या.
हा.
नाही हो, काय पडाले मग?
आला हो, थांबा 2 मिनिट.
नाही हो,
ढोर कोणता आहे बघा की विलास मा.
अहो, तुमचे ढोर
नाही कोण
हा मग
काय सोन आहेत का?
तुम्ही म्हणा.
एवढ्या बाजारात ढोर आहेत का नाही?
आम्ही याला जास्त.
ढोराला ढोर मी म्हणना, मी म्हणना.
सोडा बर, सोडा.
बघू द्या, बघू द्या, सोडा.
बघू द्या बाजा.
हो द्या, करून टाका सौद्या, उगाच लय अडकून ठेवू नका.
हे काय नाचणारे नाहीत, काय नाही. ते का बाजारचा केळ आहेत काय? हा?
ये.
हे.
अंगठी आहे, अंगठीकडे अंगठ्या कोणी घ्या.
सारख्या उंची मोठ्या हात.
हे. घे.
त्याला जाणार बाबा बाजार तर काय बाजार कुठला सोयऱ्या?
4 वाजे तो घरला घेऊन जातो.
देतो इकल्या.
मग घरला नेतो.
मग आता काय तुम्हाला शेवटी द्यायची
मग तुम्हाला काय घरी काही नको म्हणणार काय?
युट्यूबला गेले ते पहिले.
नाचणारे आहेत की काय? युट्यूबला गेले.
घरलाच घेऊन जा आता.
बरं, थोडा हिडू का कर.
मग
मी इथून सोयऱ्या गेलो की गाडीच भरायलो.
चॅनल आहे, चॅनल युट्यूब युट्यूब.
बिंदास भरा, बिंदास.
इथून गेलो की गाडीच भरायला चालू केली.
हा, बिंदास भरा, गाडी भरा, घोडी भरा.
काय मामा त्याच्या मनावर देऊ का पैसे?
काय म्हणा नाही बरोबर आहे, द्या त्याच्या मना वासर चांगले.
ए वासर चांगल्यात होता माल आहे उगा, हजार पाचशेला बघू नका, करून टाका उगा. काय फरक बसना, करून टाका. हर हर महादेव.
अरे अहो, काय सांगा तुम्हाला, घरी लेकर बाळा सांभाळतात.
ते चढणार हेही माहिती. अहो, ह्याचे बाप होते हो, काय सांगावं, सऱ्या दिलं हातात आणि ते नाही म्हणलं म्हणून साईडला सर करा, दुसऱ्याला गाडीत गाडी केली की दिले त्याला.
मग इथं तसंच आहे की मग आता तुम्ही घेणार गेला इथं विषय घेणारच आहेत.
हा. आणि इथं तसं आहे. अहो, घेत नाही तो घेत नाही.
इथं काही घेणार आहेत का? बरं जाऊ द्या, कशाला विषय बंद करा.
कवापासून इथंच आहे मी.
बरं, विषय बंद करा, जाऊ द्या ना मग.
चला.
घेत नाही मग घरला जातील. हा, जाऊ द्या.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
82080.
82080.
84283.
84283. काय अपेक्षा मग तुमची फायनल ह्याची?
सांगा. ए बायाना घेऊ का इकडं?
मग मजा घेऊ नका हो, युट्यूब चॅनल आहे.
1.11 लास्ट हो.
1,11,000 आले तर देणार आहात फायनल. बघून घ्या मित्रांनो, थोडक्यात सौदा राहिलाय. 1,07,800 हजारापर्यंत मागितलेत.
1 लाख.